नाशिक येथे वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार सेवन स्टार इव्हेंट्स आणि सोनीज ब्युटी प्रेझेंट सर्वात मोठे मेकअप सेमिनार. या सेमिनारला येण्याचे बरेच फायदे आहेत. या सेमिनारमध्ये तुम्हाला इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट अलका गोविंद यांच्या हस्ते मेकअप लुक.
नमस्कार, मी तुमची सगळ्यांची लाडकी makeup artist Alka Govind. So guys, हा व्हिडिओ खास म्हणजे जबरदस्त खास आहे आणि खास का आहे तर गाईज, येस, नाशिकमध्ये होत आहे वीस जुलै रोजी ब्युटी इव्हेंट आणि त्या इव्हेंटमध्ये मी खास येणार आहे तुम्हाला वेगवेगळे नॉलेज शिकवायला आणि त्यासोबत ऑन स्टेज साडी ड्रॅपिंग सुद्धा असेल. आणि ह्या सेमिनारला ऑर्गनाईज केला आहे सेवन स्टार ब्युटी इव्हेंट आणि त्याच्यासोबत सोनी ब्युटी प्रेझेंट ह्या दोघांनी मिळून हा मोठा इव्हेंट ऑर्गनाईज केला. आणि त्याच्यामध्ये खास गोष्ट म्हणजे काय की आतापर्यंत ब्युटिशियन फक्त सेमिनारचे पैसे भरत आली होती, तर आता तुम्हाला घ्यायची वेळ आलेली. तर कसे? सो गाईज, जे पण तुम्ही तिकीट तिकडे देणार आहेत तर त्यामध्ये तुम्हाला रिटर्न गिफ्ट सुद्धा आहे आणि सोबतच गाईज, येस, सोबतच तुम्हाला जे आम्ही गेस्ट बोलवले तर गेस्टसाठी सुद्धा आपण असं खूप लकी ड्रॉ कुपन ठेवलं आणि त्यामध्ये पहिलं लकी ड्रॉ कुपन म्हटला की हायड्रा मशीन आपण देणार आहोत आणि सोबतच एअरब्रश मशीन, असे बरेचसे वेगवेगळे गिफ्ट सुद्धा तिकडे तुम्हाला भेटणार आहेत. तर ह्या सेमिनारमध्ये द्यायचं नाही तर घ्यायची वेळ आलेली आहे. तर लवकरात लवकर आपली सीट बुक करा आणि ऑर्गनायझेशन टीमला कॉन्टॅक्ट करून ह्या संधीचा फायदा घ्या. गाईज, येस, आतापर्यंत देत आला होता, आता घ्यायची वेळ आलेली आहे, तर मिस करू नका. आणि त्याचमध्ये तुम्ही तुमच्या बिझनेसला ग्रो कसं करू शकतात, म्हणजेच आज असे बऱ्याचशा संस्था आहेत किंवा बऱ्याचशा अशा गोष्टी जे लोकांना पैसे देत आहेत, जे प्रोव्हाइड करतायत, असाच काहीतरी संदेश आपण या सेमिनारमध्ये घेऊन येत आहोत. जर तुम्हाला ह्या गोष्टीची क्युरियोसिटी असेल आणि जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ह्या सेमिनारला न टाळ न टाळता तुम्हाला तुमची सीट बुक करायची, कारण नॉलेज सोबत पैसा कसा कमवायचा आणि तुम्हाला आपल्या पैसा कसा मिळेल ह्या गोष्टी तिकडे तुम्हाला कळणार आहेत. तर लवकरात लवकर सीट बुक बुक करा आणि मिस करू नका. वीस जुलै, नाशिक.
डॉक्टर अन्वी यांच्या हस्ते हायड्रा फेशियल व स्किन केअरबद्दल नवीन प्रशिक्षण.
So hi everyone, myself Chinmayi and I am a professional skin aesthetician. हा व्हिडिओ खूप जास्त स्पेशल आहे कारण मी येत आहे वीस जुलैला नाशिक येथे तुम्हा सर्वांना स्पेशली स्किन रिलेटेड खूप सारे नॉलेज द्यायला. यामध्ये आपण पाहणार आहोत स्किनचे नेमके किती लेयर्स असतात, नेमकं स्किन म्हणजे काय, स्किनचे किती प्रकारचे टाइप्स असतात, वेगवेगळ्या क्लायंटला कसं अटेंड करायचं, वेगवेगळ्या स्किन कन्सर्न्सला घेऊन कसे त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे, असं बरंचसं नॉलेज तुम्हाला ह्या सेमिनारमध्ये मिळणार आहे. प्लस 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 मार्केटमध्ये सगळ्यात ट्रेंडिंग असलेली हायड्रा फेशियल कशी केली जाते किंवा कोणत्या स्किनवरती केली पाहिजे, कोणत्या स्किन टाईपला आपण ती ट्रीटमेंट करत नाही, त्याचसोबत हायड्रा फेशियल मध्ये केमिकल पील्स यूज करून ती ट्रीटमेंट बेस्ट कशी केली जाईल, हे सगळ्या गोष्टींचं नॉलेज घेऊन मी येत आहे वीस जुलैला नाशिक येथे.
तर हा grand event Seven Star Beauty Events and Sony's Beauty Present यांनी ऑर्गनाईज केलेला आहे. एक मजेची गोष्ट म्हणजे या इव्हेंटचे जे तुम्ही तिकीट्स घेणार आहात, त्याचसोबत तुम्हाला रिटर्न गिफ्ट सुद्धा दिले जाणार आहेत. सो वाट कसली बघतायत? बरंच काही तुम्हाला या इव्हेंटमध्ये मिळणार आहे. लवकरात लवकर आपले सीट्स बुक करा. रजिस्ट्रेशन चालू झालेले आहे. तर लवकरच भेटूयात वीस जुलै नाशिक येथे.
इंटरनॅशनल आर्टिस्ट प्रथमेश गाडगे यांच्या हस्ते तीन प्रकारचे साडी ड्रेपिंग, अलका गोविंद यांनी सही केलेले सर्टिफिकेट, त्याचबरोबर एक हजार किमतीचे वस्तू फ्री, त्यात कंपनीचे फेशियल किट व आणखी एक गिफ्ट. कॅशबॅक इंडियाकडून दोन हजार रुपये किमतीचे गिफ्ट व्हाउचर, सोबतच पाचशे कॅशबॅक. टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीचे दरमहा फ्री टूर्सचे गिफ्ट व्हाउचर. हायड्रा कंपनीकडून सेमिनारला जे seven in one machine book करतील, बारा हजार रुपयाचे मशीन फक्त मिळणार आठ हजार रुपयामध्ये. बुकिंगसाठी फक्त एक हजार रुपये लागतील. कॅशबॅक इंडिया क कंपनीकडून सेमिनारला येणारे ब्युटिशियनपैकी पन्नास लकी विजेत्यांना एक लाख रुपयांचे पन्नास वेगवेगळे लकी ड्रॉ गिफ्ट मिळणार आहेत. त्यात सर्वात टॉपचे गिफ्ट हे हायड्रा मशीन एक विजेत्याला मिळेल. सेवन स्टार ब्युटी अकॅडमीतर्फे कोणतेही ब्युटी कोर्स करण्यासाठी तीस हजार रुपयाचे स्कॉलरशिप व्हाउचर. युवा कॉस्मेटिक कंपनीकडून सर्व स्किन केअर व हेअर वस्तू एक वर एक फ्री मिळणार आयुष्यभर. या सेमिनारसाठी सीट बुक करण्याचे आवाहन आयोजक सायली सावखेडकर यांनी केले आहे. चंद्रमा पंडित, Kabeer News Network, Trimbakeshwar.